माननीय अविनाश रामकृष्ण तावडे, माननीय विक्रम यशवंत साबळे पुरस्कृत दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस. गोविंदा पथक बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रोख रुपये आणि चषक. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता. स्थळ महाराजा मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहतूक कोंडी, बोरघाटातही वाहनांच्या रांगा. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पुणे लेनवर वाहनांच्या प्रचंड रांगा लागल्या होत्या. एक्सप्रेसवेवरील अमृतांजन ब्रिजपासून खोपोली एक्झिट पर्यंत पाच ते सहा किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचे चित्र होते. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटात अंडा पॉइंट जवळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याने बोरघाटातही सकाळपासून प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. मुंबईहून पर्यटक मोठ्या प्रमाणात लोणावळा, खंडाळ्यात फिरायला आले आहेत. त्यामुळे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याने काही वाहने जुन्या मार्गाने बोरघाटातून आली असल्याने बोरघाटातही दोन ते तीन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या. पुण्याकडे जाणाऱ्या दोन्ही मार्गांवर प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. पर्यटक, स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांना या वाहतूक कोंडीचा मोठा त्रास सहन करावा लागला. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.